कोणत्याही दोन अंकी संख्येचा वर्ग गुणाकार न करता आपण मिळवू शकतो. एकक स्थानचा अंक त्याचा वर्ग, दशक स्थानचा अंक त्याचा वर्ग आणि मध्ये या तिन्ही संख्यांचा गुणाकार. त्यानंतर यांची करायची बेरीज. कोणत्याही दोन अंकी संख्येचा वर्ग करायला आता गुणाकार करण्याची गरज नाही. समजा 64चा वर्ग करायचा आहे, एकक स्थानच्या अंकाचा वर्ग करायचा, दशक स्थानच्या अंकाचा वर्ग आणि मध्ये या तीन संख्यांचा गुणाकार. 6 गुणिले 4 24 गुणिले 2 48 आणि या सर्वांची करायची बेरीज. 64चा वर्ग 4096. गुणाकार न करता वर्ग करण्याची सोपी पद्धत पाहूया. समजा 72चा वर्ग करायचा आहे, 2चा वर्ग 4, तो 0 4 लिहून घ्यायचा, 7चा वर्ग 49 आणि मध्ये या तीन संख्यांचा गुणाकार, 7 दुने 14, 14 दुने 28 आणि यांची करायची बेरीज. 72चा वर्ग 5184.